रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. रंगला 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 हरी भजनात रंगला, रंगला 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 कान्हा भजनात रंगला, हरी भजनात रंगला कान्हा भजनात रंगला, रंगला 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 हरी भजनात रंगला, देव भजनात रंगला हरी भजनात रंगला. गागर घेऊन यमुनेशी जाता, गागर घेऊन यमुनेशी जाता, वाटेने देव शिनला, खोड्या करून देव दमला, दमला दमला दमला. रंगला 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 हरी भजनात रंगला, रंगला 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 हरी भजनात रंगला. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, येतानी जाता कान्हा आडवा होता, येतानी जाता कान्हा खोड्या करीत, दमला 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 देव शिनला, दमला दमला देव वाटेने दमला, हरी वाटेने दमला. रंगला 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 हरी भजनात रंगला, रंगला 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 हरी भजनात रंगला. एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. देव शिनला देव दमला, रंगला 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 हरी भजनात रंगला, रंगला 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 हरी भजनात रंगला, रंगला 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 देव भजनात रंगला, रंगला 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 कान्हा भजनात रंगला, रंगला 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 हरी भजनात रंगला, हरी भजनात रंगला कृष्ण भजनात रंगला.